इथे प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा गळून पडतायत, जसे एक एक पान गळून पडावे शिशिर ऋतूला झालेल्या पानगळीच्या रोगात. <laughs> पुन्हा बहर पुन्हा पालवी फुटत राहते इथे प्रत्येकाला. सिसिफसच्या आयुष्यात तेवढाच विरंगुळा, सिसिफसच्या आयुष्यात फुटतो मग एक कोंब लेकुरवाळा. <laughs> पुन्हा बहर पुन्हा पालवी फुटत राहते इथे प्रत्येकाला. सिसिफसच्या आयुष्यात तेवढाच विरंगुळा, सिसिफसच्या आयुष्याला फुटतो मग एक कोंब लेकुरवाळा. आता हा सिसिफस कोण आहे ते समजून घ्या तरच हे कडवं कळेल. फार गमतीची गोष्ट आहे. Sisyphus, who is Sisyphus? Google search करा आणि पुन्हा एकदा ऐका हे कडवं. <laughs> लेकुरवाळ्या कोंबाची जिद्द मोठी न्यारी, आकाशाकडे नजर त्याची आणि स्वप्नाळू डोळ्यात उंच उंच भरारी. <laughs> लेकुरवाळ्या कोंबाची जिद्द मोठी न्यारी, आकाशाकडे नजर त्याची आणि स्वप्नाळू डोळ्यात उंच उंच भरारी. <laughs> सिसिफस पुन्हा फसवला जातो. इच्छा आकांक्षांच्या भोवऱ्यात पुन्हा अडकवला जातो. जसा शिशिर ऋतू अडकतो पुन्हा पुन्हा पानगळीच्या चक्रात. <laughs>